तर मित्रांनो, आता जातो आपण त्या जिवाळ्याच्या झाडाकडं. तिथं जिवाळा जो आहे तो वरती असते सागाच्या झाडावर. तर चला मग तुम्हाला दाखवतो आणि लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या. तर आवडला असेल तर व्हिडिओ, तुम्हाला व्हिडिओ आवडेलच म्हणा. मी एवढ्या मेहनतीने करतो. चंद्रपूर जिल्ह्याची एवढी तापमान आहे तर 42 डिग्री सेल्सिअस आणि ऊन बघू शकता कशी आहे ते ऊन. तर चला मग तुम्हाला ह्या एवढ्या उन्हाच्या तपड्यामध्ये तुम्हाला दाखवतो गोंडीदेवाचा जिवाळा. तर चला मग. तर मित्रांनो, आलो आम्ही. हे आहे जिवाळ्याचं झाड, हे सागाचं झाड आहे. आणि इथं जे तुम्हाला दिसतं समोर, तर इथं आहे जिवाळा. आणि ह्या जिवाळ्यात आपलं देव gondidev शिवा gondidev नाचत नाही, तो जिवाळा राहिलांसोबत तेव्हा gondidev नाचतो. आणि असं म्हटलं जाते की जेव्हा gondidev वरती चढवते ते जिवाळा, तो आपोआप गायब होतात म्हणते. आणि देव जेव्हा असते तेव्हा तो आपोआप तो जिवाळा येतात का नाही इथं, तर आपण कधी अनुभवलं तर नाही, तर एक वेळ आपण अनुभव पाहू. तर चला मग आता तुम्हाला मी मरसकोल्हेच्या सात देवाच्या देवखड्यात नेतो. तर मित्रांनो, हे आहे LK परिवाराचं सात देवाचे देवखडं आणि तुम्हाला मी दाखवतो याचं देव जे सागाच्या झाडावर वरती आहे. तर चला मग तुम्हाला दाखवतो. आणि इथे देव जे आहे ते आपले झाडावरती असते. तर चला तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत मरसकोल्हेच्या सात देवाच्या देवखड्यामध्ये. तर बघू शकता हे देवखडा आणि हे पण मोहाच्या झाडामध्येच देवखडा आहे. तर मी एवढं रिसर्च केलं थोडंफार, तर मोहाचं झाडच काऊन बा गोंडीदेवाचं जे पेन आहे, तर मी असं गृहीत पकडलं की आपलं जे जेव्हा आपला आदिवासी समुदाय जेव्हा धरतीवर आला, जमिनीवर आला, तर तेव्हा आपल्यापाशी ज्वारी, गहू काहीच नव्हतं खाण्यासाठी. तर मोहाचे जे फूल जे आहे त्याच्यापासून आपण रोटी बनवते, पोळ्या बनवत होते. तर म्हणून आपलं जे आपण आदिवासी समाज जे आहे ते पूर्ण आपले मोहाच्या झाडाचं पूजा करतात. तर हे आहे मरसकोल्हे सात देवाचं देवखडं, तर बघू शकता. सिनेमॅटिक शॉट दाखव. तर मित्रांनो, हे ह्या देव दिसत आहे हे वाघोबा होय. तर ह्या देवखड्यामध्ये जे राव आहे आणि मानको आहे, इथं दोन चवर आहे. जे रावाचं जे आहे ते पांढऱ्या कलरचं असते, व्हाईटवाला तुम्हाला माहीतच असेल. आणि मानकोचं जे आहे ते काळा कलरचं असते. आणि राय भंडारचं जे आहे थोडंफार व्हाईट असते, थोडंफार काळं असते, ते पूर्ण कॉकटेल असल्यासारखंच आहे ते. तर ह्या देवखड्याचं हे आहे. आणि यलकीचं जे देवखडा आहे तिथं फक्त मानकोच आहे, तर ते काळंच चवर आहे. आणि ह्या देवखड्यामध्ये जे मरसकोल्याच्या देवखड्यामध्ये आता आपण आलो तर ते आहे दोन चवर आहे तिथं, तर एक व्हाईट आहे आणि एक ब्लॅक आहे. आणि इथं आणि मरसकोल्याचं जे देवाचं ठिकाण जे आहे, ते देव जे चढून आहे तर ह्या झाडावर आहे. तर तुम्हाला दिसतंय पूर्ण वारून वारून गेलं, पण हे पण सागाचंच झाड आहे. आणि इकडं काट्याचं काट्या आहे आणि जे काठी जे असते ते चवर वगैरे नाही का, तर ह्या झाडावर आहे वाटते. तर आता ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि आता आपण येलकीच्या देवखड्यात जाऊ, डबल तुम्हाला दाखवतो तिथलं. तर चला मग. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत मी? पहिले तर जय श्रीराम. आणि खूप दिवसांनी ब्लॉग शूट करता आणि आता मी आलो आशूच्या शेतामध्ये. तर आशू बी सोबत आहे आपल्या. आणि आता तुम्हाला मी आशूच्या शेतातला कुवारा भीषणचं मंदिर दाखवतो, बघू शकता. आणि हे कुवारा भीषणचं मंदिर आहे आणि आमचे दादाजी आहे, दादाजी हे समाधी आहे. आणि आता आम्ही जात आहोत देवखड्यामध्ये, आपण gondi याच्यामध्ये पेन पण म्हणतो. तर चला मग तिथं काही दिवसात gondidev आहे, तर आता आपण तिथं जाऊ आणि तुम्हाला दाखवतो आमचं देवखडं. देवखड्यामध्ये जाण्यासाठी आम्ही गाडी पण आणलेली आहे आणि आशू आपला ड्रायव्हर आहे. तर सात देवाचं हे देवखड आहे एलके परिवाराचं आणि मरसकोल्हे परिवाराचं पण तिथंच लागूनच आपल्या एलकेच्या देवखड्याला लागूनच सात देवाचं मरसकोल्हेचं देवखड आहे. तर चला मग तिथं तुम्हाला दाखवतो. देवखड्यामध्ये जातपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लवकरात लवकर ते लालवाली बटन दाबा. मला लहान मुलं भेटतात आणि व्हिडिओ बघितले म्हणजे आणि सबस्क्राईब करत नाही, तर तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या. तर लालवाली जे बटन आहे ते बटन दाबा आणि बेल जे येते बेलवर क्लिक करा, ऑलवर क्लिक करा. तर चला मग आता देवखड्यात जातो. आता आलो आपल्या देवखड्यामध्ये, तर बघू शकता आपलं देवखडं. तर मित्रांनो, हे आहे एलके परिवाराचं देवस्थान, हे आहे गोंडीदेवाचं पेन. आणि इथं gondidev असतात ह्या ग्राउंडवर पूर्ण, इथं gondidev असतं पूर्ण. तर इथं gondidev आता पुढल्या महिन्यात 13, 14, 15 आणि मे महिन्यामध्ये gondidev आहे. तर हे पूर्ण जे वरती नाही का इथं काट्या असतात गोंडीदेवाच्या. आणि जे मी तुम्हाला सागाच्या झाडावर दाखवलं तर तिथं असते देव, ते जिवारा तुम्हाला दाखवतो. जेव्हा देव येईन, गोंडीदेवाची आपली सुरुवात होईल, तेव्हा तुम्हाला मी जिवारा पण दाखवतो. आणि इथं देव जे आहे मानको आणि कोणते तरी आहे, मला तेवढं माहीत नाही, पण इथं gondidev असतात. तर तुम्हाला जेव्हा गोंडीदेवाची सुरुवात होईल मी तुम्हाला दाखवतो कोणते कोणते देव आहेत. तर हे सात देवाचं gondidev आहे आणि एलके परिवाराचा आहे. तर सगळे जे एलके परिवार इथं पूजा करायला येतात, गंगा पूजनच्या दिवशी देव उतरतात हेवाले. तर पुढल्या महिन्यामध्ये 13, 14, 15 ह्या तारखेला gondidev उतरन, तर तुम्ही यसान माझी अपेक्षा आहे. तर आता आपण जाऊ त्या सागाच्या झाडामध्ये, तुम्हाला तिथं दाखवतो, तिथं जिवाळ्याचं झाड आहे ते.
मित्रांनो, हे आहे एलके परिवाराचं सात देवाचे देवखडं आणि तुम्हाला मी दाखवतो याचं देव जे सागाच्या झाडावर वरती आहे. तर चला मग तुम्हाला दाखवतो. आणि इथे देव जे आहे ते आपले झाडावरती असते. तर चला तुम्हाला दाखवतो. आता मी त्या जिथं देव वरती आहे झाडावरती, हे झाड आहे, हे सागाचं झाड आहे आणि याच्यावरती ते तिथं दिसत आहे, तुम्हाला झूम करून दाखवू शकतो मी. तर ते आहे तिथं देव आहे, तर तुम्हाला दाखवतो बा. तर मित्रांनो, आता जातो आपण त्या जिवाळ्याच्या झाडाकडं. तिथं जिवाळा जो आहे तो वरती असते सागाच्या झाडावर. तर चला मग तुम्हाला दाखवतो आणि लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या. तर आवडला असेल तर व्हिडिओ, तुम्हाला व्हिडिओ आवडेलच म्हणा. मी एवढ्या मेहनतीने करतो. चंद्रपूर जिल्ह्याची एवढी तापमान आहे तर 42 डिग्री सेल्सिअस आणि ऊन बघू शकता कशी आहे ते ऊन. तर चला मग तुम्हाला ह्या एवढ्या उन्हाच्या तपड्यामध्ये तुम्हाला दाखवतो गोंडीदेवाचा जिवाळा. तर चला मग. तर मित्रांनो, आलो आम्ही. हे आहे जिवाळ्याचं झाड, हे सागाचं झाड आहे आणि इथं जे तुम्हाला दिसतंय समोर, तर इथं आहे जिवाळा आणि ह्या जिवाळ्यात आपलं देव gondidev शिवा gondidev नाचत नाही, तो जिवाळा राहिलांसोबत तेव्हा gondidev नाचतो. आणि असं म्हटलं जाते की जेव्हा gondidev वरती चढवते ते जिवाळा, तो आपोआप गायब होतात म्हणते. आणि देव जेव्हा असते तेव्हा तो आपोआप तो जिवाळा येतात का नाही. तर आपण कधी अनुभवलं तर नाही, तर एक वेळ आपण अनुभव पाहू. तर चला मग आता तुम्हाला मी मरसकोलेच्या सात देवाच्या देवखड्यात नेतो. तर चला मग.
तर मित्रांनो, हे सात देवाचं एलकेचं देवखड आहे आणि इथं देव असतात. ह्या पेटीमध्ये जे जिवाडा ठेवून आहे पूर्ण, तर ते आता 15 तारखेला जेव्हा देव उतरन तेव्हा आपले जिवाडा पाहायला भेटणार.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत मरसकोलेच्या सात देवाच्या देवखड्यामध्ये. तर बघू शकता हे देवखडा आणि हे पण मोहाच्या झाडामध्येच देवखडा आहे. तर मी एवढं रिसर्च केलं थोडंफार, तर मोहाचं झाडच काऊन बा गोंडदेवाचं जे पेन आहे, तर मी असं गृहीत पकडलं की आपलं जे जेव्हा आपला आदिवासी समुदाय जेव्हा धरतीवर आला, जमिनीवर आला, तर तेव्हा आपल्यापाशी ज्वारी, गहू काहीच नव्हतं खाण्यासाठी. तर मोहाचे जे फूल जे आहे त्याच्यापासून आपण रोटी बनवते, पोळ्या बनवत होते. तर म्हणून आपलं जे आपण आदिवासी समाज जे आहे ते पूर्ण आपले मोहाच्या झाडाचा पूजा करतात. तर हे आहे मरसकोले सात देवाचं देवखड, तर बघू शकता. सिनेमॅटिक शॉट दाखव.
तर मित्रांनो, हे ह्या देव दिसत आहे, हे वाघोबा होय. तर ह्या देवखड्यामध्ये जे राव आहे आणि मानको आहे, इथं दोन चवर आहे. जे रावाचं जे आहे ते पांढऱ्या कलरचं असते, व्हाईटवाला तुम्हाला माहीतच असेल. आणि मानकोचं जे आहे ते काळा कलरचं असते. आणि राय भंडारचं जे आहे थोडंफार व्हाईट असते, थोडंफार काळं असते, ते पूर्ण कॉकटेल असल्यासारखंच आहे ते. तर ह्या देवखड्याचं हे आहे. आणि येलकीचं जे देवखडा आहे तिथं फक्त बानकोच आहे, तर ते काळंच चवर आहे. आणि ह्या देवखड्यामध्ये जे मरसकोल्याच्या देवखड्यामध्ये आता आपण आलो तर ते आहे दोन चवर आहे तिथं, तर एक व्हाईट आहे आणि एक ब्लॅक आहे. आणि इथं आणि मरसकोल्याचं जे देवाचं ठिकाण जे आहे ते देव जे चढून आहे तर ह्या झाडावर आहे. तर तुम्हाला दिसतंय पूर्ण वारून वारून गेलं, पण हे पण सागाचंच झाड आहे. आणि इकडं काट्याचं काट्या आहे आणि जे काठी जे असते ते चवर वगैरे नाही का, तर ह्या झाडावर आहे ते. तर आता ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि आता आपण येलकीच्या देवखड्यात जाऊ, डबल तुम्हाला दाखवतो तिथलं. तर चला मग मित्रांनो, एवढ्या उन्हामध्ये आम्ही व्हिडिओ शूट करायला आलो आणि खूप व्हिडिओ शूट करायला मजा येत आहे. आणि आपल्या चंद्रपूर जिल्ह्याचं 42 डिग्री सेल्सिअस आणि एवढ्या उन्हामध्ये आम्ही इथं आलो देवखड्यामध्ये. आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि आशू आपले मेवणे लागते, एलके आहे तर ते, तर मी सहा देवे आणि ते एलके सात देवे, तर आपले मेवणे लागते. ते एवढ्या मेहनत करत आहे आमचे आशूभाऊ आणि खूप त्यांचा आभार आहे. आणि त्यांचंच देवखडा आहे. तर बघू शकता मोहाचं झाड आणि हे देव ते त्याचेच आहे, एलके परिवाराचं. आणि असं मी गृहीत पकडलं मोहाचं झाड जे आहे ते आपल्याला देवासारखंच आहे. ते पहिलं आदिवासी जेव्हा समुदाय जे आपल्या जमिनीवर आले तेव्हापासून आपली मोहाच्या झाडाची पूजा करतो आपण. तर मित्रांनो, एक अजून गोष्ट सांगायची विसरलो, तर हे जे मोहाचं झाड जे आहे आणि गोंडीदेवाचं पेंड आहे हे आमची तिसरी पिढी हे म्हणते. तर मी दादाजीला विचारलं तर हे तिसरी पिढी हे म्हणते हे झाड इथं आहे. तर बघू शकता, आणि हे झाड अजून खूप मोठं आहे. तर बघू शकता तीन पिढ्या म्हणजे किती वर्ष झाले असेल. तर तीन पिढ्यापासून इथं gondidev आहे. आणि पहिलं आमच्या शेताकडे होता म्हणते, तर आता तीन ठिकाणी बदलले का नाही, हे आता तिसरं ठिकाण ते पिढी ही आपली तिसरीच आहे. आणि बघू शकता हे मोहाचं झाड किती खूप मोठं आहे. आणि इथं जे एलके परिवाराचं gondidev आहे ना हे, तर इथं काट्या आहे. तर बघू शकता काड्या दिसताना ह्या काट्या होय. तर हे काट्याला सजवतात आणि gondidev असल्यावर तेव्हा. तर मला तेवढं माहीत तर नाही, पण मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहो. मित्रांनो, खूप दिवसांनी मी देवखड्यामध्ये आलो. तर खूप दिवसांनी म्हणलं तर मी हा देवखड्याचा सोयरा, तर देवाची भेट घेऊन घेतो आणि आपण ह्या ब्लॉगला एंड करतो. तर देवाची भेट घ्यायसाठी मला पहिलं अशी भेट घ्या लागल.
हे gondi रीतिरिवाजानं आपलं जे भेट जे आहे ते अशी घेता जातात. तर vlog आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तर आता मी घरी जातो, बाय बाय, भेटू. हा रस्ता म्हणजे ना आता ह्या गावठाण.